आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज.
अमरावती येथे मुख्यमंत्री पंचायत राज एक दिवसीय प्रशिक्षण संपन्न. आपण बघत आहात आपला महाराष्ट्र न्यूज, दिशा परिवर्तनाची. मुख्यमंत्री पंचायत राज पुरस्कार एक दिवसीय प्रशिक्षण शिकची रेस्टॉरंट, वलगाव, अमरावती येथे दिनांक 9/9/2025 रोजी आयोजन केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजित पात्रा व कार्यक्रमाची रूपरेषा आयोजन उपमुख्य कार्यकारी अधिकारी बायस यांनी केले. विस्तार अधिकारी जाधव यांचे विशेष मार्गदर्शन सरपंच यांना लाभले. या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश ग्रामीण भागातील विकास व लोकसहभागातून परिवर्तन घडवून ग्रामपंचायतीने प्रतियोगितामध्ये सहभाग घेण्याकरिता प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मुख्यमंत्री पंचायत राज योजनेमध्ये सहभागी होऊन 2 लक्ष ते 5 कोटी रुपयेपर्यंत बक्षीस ग्रामपंचायतकरिता आकारले आहे. तालुका, जिल्हा, विभागीय व राज्य असे या बक्षीस स्वरूप आहे. त्यामुळे सरपंच महोदयांनी मेहनत करून सहभागी होण्याची संधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे, असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी संचित पात्रा यांनी दिले आहे. अमरावती जिल्ह्यातील सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. बघत रहा आपला महाराष्ट्र न्यूज, दिशा परिवर्तनाची. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.